शाळेचा बक्षीस समारंभ चालू होता आणि त्या बक्षीस समारंभामध्ये एका नावाचा सारखा पुनरुच्चार होत होता आणि ती मुलगी होती साक्षी. साक्षी नामदार. साक्षी ही लहानपणापासूनच खूप चुणचुणीत आणि अभ्यासू होती. दरवर्षी परीक्षेमध्ये पहिला क्रमांक तिचा हमखास यायचा आणि आत्ताही निबंध स्पर्धा, भाषण स्पर्धा, स्कॉलरशिपमध्ये देखील परीक्षेमध्ये तिचा पहिला नंबर आला होता आणि त्याचंच बक्षीस तिला देण्यात आलं होतं. स्टेजवर टाळ्यांच्या कडकडाटामध्ये तिचं स्वागत झालं आणि सगळ्यांना तिचं खूप कौतुक वाटत होतं. बक्षीस घेताना साक्षीचेही डोळे आनंदाने भरून आले होते. आपल्या आईवडिलांना हे बक्षीस दाखवणं याविषयी तिच्या मनात खूप उत्कंठा निर्माण झाली होती. बक्षीस समारंभाचा कार्यक्रम झाला आणि ती थेट घराकडे निघाली. साक्षीने आनंदाने आपलं बक्षीस आईवडिलांना दाखवलं तेव्हा आईवडिलांनी तिचं तोंड भरून कौतुक केलं आणि तोंडात साखर घालून आईने तिला मिठी मारली. असंच यश मिळव पोरी, खूप मोठी हो. त्यांनी तिला मनापासून आशीर्वाद दिला. साक्षीच्या घरची परिस्थिती मात्र फार चांगली नव्हती. वडील नामदेव ऑटो चालवत असत आणि आई सुनीता घरी स्वयंपाक शिवणकाम करून घर चालवत असे. पैशांची खूप तंगी होती, पण त्यांची स्वप्न मात्र मोठी होती. त्या तशा परिस्थितीतही त्यांनी आपल्या मुलीला चांगलं शिक्षण दिलं होतं. आपल्या मुलीनं शिकावं, मोठं व्हावं हे त्यांचं स्वप्न होतं. म्हणूनच ते तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. आणि साक्षी खूप मेहनत घेत होती. तिला अभ्यासाची खूप आवड होती आणि आपल्या परिस्थितीचीही तिला जाणीव होती. म्हणूनच तिनं एक स्वप्न उराशी बाळगलं होतं. मी शिकून मोठी होईल, आपल्या पायावर उभी राहील, आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार करेन, त्यांना सुखात ठेवीन. साक्षीचं आयुष्य फार शिस्तबद्ध होतं. सकाळी पहाटे उठून आईला घरकामात मदत, मग शाळा, तिथून परतल्यावर गृहपाठ आणि रात्री उशिरापर्यंत पुस्तकात पुन्हा हरवून जाणं हाच तिचा दिनक्रम होता. शेजारच्या मुलांना शिकवून ती थोडेफार पैसेही वाचवत असे. पण साक्षी ज्या गावामध्ये राहत होती त्या गावातील लोक जुन्या बुरसटलेल्या विचारांचे होते. त्यांचे विचार होते की मुली जास्त शिकल्या तर त्या बिघडतात, म्हणून वयात आलं की मुलींची लग्न लवकरात लवकर करून द्यायला हवे. अशा या विचारसरणीमुळे मुलींच्या शिक्षणाला महत्त्व दिलं जात नसे, उलट त्याची अवहेलना होत असे. साक्षीच्या वडिलांवरही नातेवाईक आणि गावकऱ्यांचा दबाव वाढू लागला होता. मुलगी मोठी झाली आहे, आता तिचं लग्न लावून टाका. ही सगळी चर्चा ऐकून साक्षीचं मन अस्वस्थ होऊ लागलं. तिनं वडिलांशी बोलायचं ठरवलं. बाबा, मला अजून शिकायचं आहे. माझं स्वप्न मोठं आहे. वडील नामदेव म्हणाले, मुली, मला माहीत आहे तुला शिक्षणाची खूप आवड आहे.
आणि आमचंही स्वप्न आहे तू शिकून मोठी व्हावीस. पण मलाही या समाजाविरुद्ध काही करता येत नाही. तुला एखादं चांगलं स्थळ मिळालं तर लग्नाला विरोध करू नकोस बाळा. जर नशिबाने साथ दिली तर तू लग्नानंतरही शिकू शकतेस. त्यांचं हे बोलणं ऐकून ती थोडी नाराज झाली, पण तिचाही आता नाईलाज होता, कारण आईवडिलांविरुद्ध ती काही करू शकत नव्हती. काही दिवसांनीच तिच्यासाठी एक प्रस्ताव आला. मुलगा सरकारी ऑफिसमध्ये लिपिक होता. गावातील लोकांनी सांगितलं, चांगलं स्थळ आहे, मुलगा चांगला आहे, त्याला सरकारी नोकरी आहे, हे स्थळ हातचं जाऊ देऊ नका. असं स्थळ पुन्हा मुलीला मिळणार नाही. लग्नाचं ठरलं, घरात तयारी सुरू झाली. साक्षीचं मन मात्र गोंधळलेलं होतं आणि ती थोडी नाराजही होती. ती आईला म्हणाली, आई, मला अजून शिकायचं आहे. आई शांतपणे म्हणाली, मुली, आम्ही तुझ्या आनंदासाठीच हे करत आहोत. तुझे बाबा आता नाही म्हणणार नाहीत आणि आम्हालाही सगळ्यांना तो मुलगा आवडला आहे. लग्नाचा दिवस जवळ आला. घर सजलं होतं, पण साक्षीच्या मनात मात्र वादळ होतं. सासरची लोकं मला शिकू देतील का? माझं स्वप्न अधुरं राहिलं तर? लग्नाच्या आदल्या दिवशी मुलांच्या वडिलांनी नामदेवांना बाजूला नेलं आणि गुपचूपपणे मुलासाठी कारची मागणी केली. हे ऐकून नामदेव तर थबकलेच. अहो, हे काय म्हणताय तुम्ही? माझं सर्व आयुष्यभराचं साठवलेलं मी या लग्नामध्ये खर्च केला आहे. आता मी कुठून पैसा गोळा करणार? तसंही आपलं काही अगोदर हे ठरलं नव्हतं, मग आता अचानक तुम्ही कुठून अशी मागणी करत आहात? पण समोरच्यांचा सूर ठाम होता. सरकारी नोकरीतला मुलगा आहे, कार मागणं काही फार नाही. तुम्ही काहीही जुळवाजुळव करा, पण आम्ही मागे हटणार नाही. कार दिल्याशिवाय आता हे लग्न होणार नाही. श्रुतीच्या वडिलांनी खूप मनधरणी केली. त्यांचा सूर आता रडवेला झाला होता. पण मुलाकडच्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नव्हतं. त्यांना फक्त आपली मागणी पुरी होणं गरजेचं होतं. साक्षीलाही ही गोष्ट समजली. तिच्या डोळ्यात अश्रू आले. तिचं मन बंड करून उठलं. ती ठाम आवाजात बाबांना म्हणाली, बाबा, तुम्ही लाचार होऊ नका आणि पैशासाठी इतर कुणापुढे झुकू नका. जिथं मुलीची किंमत कारने ठरवली जाते तिथे मला लग्न करायचंच नाही. आईनेही मुलीच्या पाठीशी हात ठेवला. लग्न मोडलं. गावात बातमी वाऱ्यासारखी पसरली. सगळे कुजबूज करू लागले. लग्न मोडलं, आता कोण करणार हिच्याशी लग्न? पण साक्षीने डोळ्यातूनच शपथ घेतली, एक दिवस हेच लोक माझं कौतुक करतील. तिने पुन्हा अभ्यासात स्वतःला झोकून दिलं. दिवस रात्र, ऊन पाऊस कशातही ती थांबली नाही. तिच्या मेहनतीमुळे तिला शिष्यवृत्ती मिळाली आणि चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश देखील मिळाला. आता पुढच्या शिक्षणासाठी तिला प्रथमच शहरामध्ये जावे लागणार होते. तिच्यासाठी हे सगळंच नवीन होतं. सगळं आव्हानात्मक वाटत होतं.
वडिलांच्या मर्यादित उत्पन्नावर घर चालत होतं. त्यामुळे पैशापाण्याची सोय तिला स्वतःलाच करून घेणं आवश्यक होतं. म्हणून तिने ठरवलं की स्वतः काहीतरी करून शिक्षणासाठी पैसा गोळा करायचा. मग ती कॉलेजमध्ये नोट्स तयार करून ते पुस्तकांच्या दुकानात विकू लागली. रात्री किती थकली तरी ती पुस्तक उघडून पुन्हा स्वतःसाठी आत्मविश्वास निर्माण करे. ती स्वतःला सतत सांगे, आणखीन थोडं, अजून थोडं कष्ट कर. तिने मनाशी ठरवलं होतं, मला कलेक्टर व्हायचं आहे. कारण तिच्या मते कलेक्टर म्हणजे समाज बदलणारी शक्ती. त्या उद्दिष्टाने तिने अभ्यासाला वाहून घेतलं. वेळापत्रक तयार केलं. प्रत्येक विषयाचं छोटे छोटे तुकडे करून तिने वाचायला घेतलं. इतिहास तीन भागात, नकाशे पुन्हा पुन्हा आणि राज्यघटनेचे मुद्दे लिहून लक्षात ठेवणं. ती एक झपाटलेली विद्यार्थिनी बनली. थकवा येऊन अगदी डोळ्यातून पाणी येत असे, पण ती म्हणायची, आईबाबांना मी माझ्या मेहनतीचं फळ दाखवणारच. प्रिलिमची परीक्षा झाली. निकाल लागला. ती चांगल्या मार्काने पास झाली होती. आणि आता मुख्य परीक्षा होती, जी खूप कठीण होती. आणखी खूप परिश्रम करावं लागणार होतं. पण आता तिचा आत्मविश्वास आणखी वाढला होता. दिवसरात्र अभ्यास, त्याग आणि संयम. अखेर ती मुख्य परीक्षाही उत्तीर्ण झाली. तिची मुलाखत घेतली गेली आणि त्या मुलाखतीमध्ये सर्वांसमोर तिचं व्यक्तिमत्व चमकलं. तिने आनंदाने आपल्या आईला फोन केला, आई, मी कलेक्टर झाली आहे. आईचा आपल्या कानावर विश्वासच बसेना. तिच्या डोळ्यातून आनंदाने अश्रू वाहू लागले आणि अति आनंदाने तोंडातून बाहेर शब्द फुटत नव्हते. तू आमचं स्वप्न साकार केलंस बाळा. सुखी हो, खूप सुखी हो, असं म्हणत ती गहिवरलेल्या आवाजात तिला आशीर्वाद देत म्हणाली. साक्षी म्हणाली, आई, तुझा आणि बाबांचा आशीर्वाद आहे माझ्यासोबत. तुमचा विश्वास आणि माझी मेहनत दोघांनी मिळून मला इथं आणलं आहे. आता तुमच्यासारख्या हजारो आईबापांच्या मुलींसाठी मी काम करेन. तिची पहिली पोस्टिंग झाली ती तिच्या स्वतःच्या जिल्ह्यात. आणि आश्चर्य म्हणजे तोच मुलगा ज्याच्यासोबत तिचं लग्न होणार होतं, तो त्याच ऑफिसमध्ये लिपिक म्हणून काम करत होता. जेव्हा त्याला कळलं की नवी कलेक्टर म्हणजे तीच साक्षी, त्याने लाजेने डोळे खाली केले. तो म्हणाला, मॅडम, आमच्या हातून मोठी चूक झाली. माफ करा. साक्षी शांत पण ठाम आवाजात म्हणाली, तुमच्यासारख्या लोकांमुळेच समाजाला वाटतं की मुली ओझं असतात. जर घर आणि समाज दोन्ही मुलीला साथ देतील तर ती आकाशालाही गवसेल. थोडं थांबून ती हसली आणि म्हणाली, आता सांग, कोणती कार देऊ तुला? तो काही बोलला नाही. त्याने लाजेने आपली मान खाली घातली. त्या दिवसानंतर गाव बदललं. लोकांनी आपल्या मुलींना शाळेत पाठवायला सुरुवात केली. साक्षीच्या मेहनतीने आणि यशाने संपूर्ण परिसरात, संपूर्ण गावामध्ये एक नवा संदेश दिला. मुलगी शिकली की घर, समाज आणि देश उभा राहतो. ही आहे कलेक्टर साक्षी, जी एका छोट्या गावातून शिकून मोठी कलेक्टर झाली. तिने उंच भरारी घेतली.
अशी ही साक्षीची प्रेरणादायी कथा. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.